आमचा एरिया शाहू वसाहत आहे, तिथं एस आर ए होणार आहे, पण आम्हाला एस आर ए नको. ते लोक तिथले येतात, गुंड येतात, धमक्या देतात.
तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला
आम्हाला एस आर ए नकोय साहेब, एस आर ए रद्द करा.
तुम्हाला काय पाहिजे? अरे कुठला एरिया? निवेदन
हो, सर्वे नंबर ब्याण्णव शाहू वसाहत.
ते मला तुम्हाला म्हणजे तिथे पुनर्विकास काय करायचं?
हो का, हे निवेदन आहे. ऐका ना सर, सर आमची ऐका ना सर, शंभर टक्के पक्के स्वरूपाची घर, एक मिनिट थांबा.
आमची घरं पक्क्या स्वरूपाची आहे.
शंभर टक्के पक्के स्वरूपाची घर असताना सुद्धा तिथं विकासक आपल्या फायद्यासाठी एक मिनिट, अं, साधारणतः सहाशे घर आहेत.
तुम्हाला म्हणजे अं, त्या एस आर एस मध्ये जायचं नाही?
नाही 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 नाही.
आम्हाला एस आर ए कॅन्सल करायचं, एस आर ए कॅन्सल.
हा, एक मिनिट घेतो. ए भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
करू का दादा?
दोन हजार नऊ साली दिली.
नऊ साली दिले. सर, एक उदाहरण देतो मी. माझ्या वडील वडिलांची ते परमिशन घेतली होती. वडील वारून आठ वर्ष झाली. आता तीच परमिशन परत दाखवत आहेत आम्हाला.
सांगून नाही घेतलेलं. आम्हाला काय
तुमचं म-
धोका देऊन धोका देऊन घेतलंय आम्हाला.
तुमच्या इच्छेच्या विरुद्ध, मनाविरुद्ध कुठलाही निर्णय होणार नाही.
हा. आणि आणि साहेब, दोन हजार ऐका ऐका, दोन हजार नऊ साली पण स्थानिक गुंडांमार्फत, ऐका ऐका एक मिनिट, स्थानिक गुंडांमार्फतच सह्या घेतलेल्या आहेत साहेब.
तुम्हाला मी सांगतो, जे मत आहे ना, तुम्ही आता घरात राहताय?
हा. हो, राहतो.
पक्की घर आहेत आमची.
तुम्हाला काढलंय का?
नाही, पण प्रयत्न करतायत.
द- दमदाटी करून काढायचाच प्रयत्न.
एस आर एच्या सीओ ला मी स्वतः सांगतो. खडके आहे ना तो?
हो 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 सर.
सतीश खडके.
हो सर.
हो.
फोन लावलाय.
तेवढंच आमच्या
एक मिनिट, एक मिनिट.
थांबा थांबा.
एक मिनिट. एक मिनिट, आवाज करू नका.
हो, दोन मिनिटं थांबा. हॅलो खडके, इथं शाहू वसाहत परिसरातले लोक आलेले आहेत माझ्याकडे. त्यांच्यावर काहीतरी अन्यायग्रस्त अन्यायकारक एस आर ए प्रकल्प रा- अ, लादलेला आहे. तर ताबडतोब कोण तुमचे लीडर कोण आहेत?
कार्तिक नितीन सांगवे. नितीन सांगवे, कार्तिक डंबेरे.
नितीन सांगवे, कार्तिक डमडेरे येतील. हा, तो जोर जबरदस्तीने कुणी तिथं जर काम करत असेल तर तातडीने त्याला स्थगित करा, ताबडतोब स्थगित स्थगिती करा आणि हा प्रकल्प लोकांच्या मर्जीच्या बिगार पुढे जाणार नाही. लोकांना नको असेल तर रद्द करा. हा, तात- ताबडतोब स्थगिती द्या त्याला.
वा वा वा.
पाय पडा साहेबांच्या.
पाय पडू.
Thank you, thank you, thank you, thank you.